नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव मोरदड तालुका मालेगाव अखंड हरिनाम सप्ताह तथा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 18वे. रेणुकाताई चोपडे आळंदी यांच्या काल्याच्या कीर्तन झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून कुणालभाऊ सूर्यवंशी, युवा प्रदेश अध्यक्ष व भाजप नेते प्रमोदजी अहिरे, लोकेश जाधव व स्नेहा बैरागी सेलिब्रिटी यांना आमंत्रित केले होते व दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. दहीहंडी फोडणाऱ्या विजय ग्रुपला कुणालभाऊ सूर्यवंशी यांच्याकडून 5100 रुपये बक्षीस देण्यात आले. मोरदड गावच्या वतीने व भजनी मंडळाच्या वतीने आलेल्या प्रमुख अतिथींचे सत्कार स्वागत करण्यात आले. ग्रामस्थ, गावातील बालगोपाल ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हरिभक्त पारायण रेणुकाताई महाराज चोपडे यांच्या राधाराणी संस्थेच्या विद्यार्थिनी यांनी 7 दिवस हरिपाठ व कीर्तनात गायन सेवा अतिशय सुंदर पद्धतीने 7 दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, कामात काम करायचं राहतं बघा. विठ्ठला विठ्ठल
थोडं खाली पकडा ना.
तुमचे आता उठावेसे मन येत नाही नारायण.
तर आपल्या मोरदड गावामध्ये छान अशा पद्धतीने सप्ताहाचा कार्यक्रम हा छान पद्धतीने पार पडला. त्याच पद्धतीने आपल्या गावाचा सप्ताह हा 18 वर्ष हे पूर्ण झालेले आहे. तर या 18व्या वर्ष पूर्ण करत चोपडे यांनी अतिशय छान पद्धतीने यांनी कार्यक्रम हा साजरा करून घेतला 8 दिवसामध्ये. आणि त्यांनी गावामध्ये जो आनंद नव्हता तो आनंद त्यांनी आनंदमय वातावरण त्यांनी करून टाकलेले आहे. आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित म्हणजे आपल्याला लाभलेले कुणाल भाऊ सूर्यवंशी, भाजप प्रदेश अध्यक्ष आणि त्याच्यानंतर भाजप नेते प्रमोद अहिरे, त्याच्यानंतर लोकेश जाधव सर, नेहा बैरागी मॅडम हे सेलिब्रिटी आणि कुणाल भाऊ सूर्यवंशी हे भाजपचे नेते असून त्यांना पण आपण या कार्यक्रमामध्ये आपण आमंत्रित केले होतं. त्यांनी या दहीहंडीचा कार्यक्रम हा ठेवलेला होता. या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी 5,001चं बक्षीस हे या ग्रुपला दिलेलं आहे आणि सगळ्यांनी असं सगळं म्हणजे व्यवस्थित हा कार्यक्रम हा पार पडलेला आहे. रामकृष्ण.
करू ना सुरुवात. रामकृष्ण हरी. या ठिकाणी मोरदड मालेगाव या परिसरामध्ये कार्यक्रमाला आल्यानंतर जवळपास 7-8 दिवस या लोकांच्या सहवासामध्ये राहण्याचा योग आमचा आला आणि सहवास करत असताना खूप वेळा असं झालं की बरेचसे प्रॉब्लेम आम्हाला येत होते. पण प्रॉब्लेम आल्यानंतर एक सेकंदामध्ये आमचे गोकुळ काका असतील, बाळू काका असतील यांच्या माध्यमातून किंवा सर्व गावकरीमधले तरुण मंडळ असतील, महिला मंडळ असतील, यांनी सर्वांनी आम्हाला म्हणजे पाहिजे अपेक्षित असं सगळ्या गोष्टी त्यांनी पुरवल्या. त्याचबरोबर या ठिकाणी 7-8 दिवस राहिल्यानंतर बरंचसं आम्हाला अनुभव आले आणि ते म्हणजे असे की या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला खरंच असं वाटलं होतं की लोक खूप बिकट दिसतात बा, खूप डोंगरी भाग आहे असं मला सुरुवातीला आल्यानंतर वाटलं होतं. पण आत्ता आत्ता तरी असं वाटतं की इथून जाऊच नाही, एवढे सर्व प्रेमळ लोक, एवढं आपुलकीने जवळ घेणं, आदराने बोलणं, सन्मानाने बोलणं आणि खास करून आमच्या संस्थेतले जे लेकरं आहेत, आमचे जे बालगोपाल आहेत त्यांना एकदम आपुलकीने जवळ घेणं, आपल्या लेकरासारखं समजून सांगणं, एवढंच नाही आपलं लेकरू समजून त्यांच्यासाठी स्वयंपाक करणं असेल किंवा काही त्यांना खिचडी वगैरे आमच्या तिथे आणून देणं असेल, ह्या विविध सगळ्या म्हणजे जेवढे कामं होते ते व्यवस्थित त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडले. आणि या 7 दिवसामध्ये खरंच एक सांगावेस वाटतं की माणसाने व्यक्तींना ओळखण्यामध्ये थोडासा वेळ घालवला पाहिजे, कारण व्यक्ती एकाएकी लक्षात येत नाही. त्याच पद्धतीने खरंच मला गावामध्ये आल्यानंतर खूप वाईट वाटलं होतं, पण 7-8 दिवस राहिल्यानंतर आज असं वाटतं की खरंच या ठिकाणी गोकुळ अवतरल्यासारखं मला वाटत होतं. त्यामुळे खरंच गावकऱ्यांचे धन्यवाद देते. त्याचबरोबर आमची राधाराणी मुलींची वारकरी शिक्षण संस्था सावरगाव, तालुका नांदगाव या ठिकाणी आपण अनाथ लेकरांनाही सांभाळतो आणि त्याचबरोबर सनाथ लेकरांनाही सांभाळतो. त्यामुळे कुणाला अपेक्षित इच्छुक जर कोणी असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. रामकृष्ण.